तर मंडळी, नुकताच आपण महापुराच्या संकटातून बाहेर पडलोय. महापुराच्या संकटातून बाहेर पडताना तुम्ही आम्ही सर्वांनी एका गोष्टीचा विचार केला पाहिजे. ती गोष्ट म्हणजे काय आहे, प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी पूर महापूर हा येतोयच आणि इथून पुढं सुद्धा येणारच जर असंच चालत राहिलं तर. आता त्या संदर्भात जर सांगायचं झालं तर पूर किंवा महापूर आल्यानंतर आपले प्रशासन लगेच जागं होतंय. आपलं गव्हर्मेंट सरकार जे काय असेल ते काय करतात, पूर आलाय, महापूर आलाय, तुम्ही आता इथून जावा, दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट व्हा किंवा तुमच्या पै पाहुण्यांच्याकडे जावा किंवा आम्ही तुमची काहीतरी व्यवस्था करू. ह्या सगळ्या गोष्टी ते करत असतात आणि आपल्याला तिथं काय असेल ते आपली त्यांच्याकडून आपल्याला मिळते सुद्धा मदत. ते काय नाही असं म्हणत नाही मी, मिळते सुद्धा. पण मी सुद्धा एक पूरग्रस्तच माणूस आहे, त्यामुळंच मला ह्या गोष्टी तुम्हा सर्वांना सांगाव्या वाटल्या म्हणून मी बोलतोय. आता बोलायचं म्हणजे काय, पूर आल्यानंतर आपल्याला सगळी व्यवस्था होते, बरोबर. पूर हा प्रत्येक वर्षी येतोय हे सुद्धा तितकंच खरं आहे. आता मला सांगा, पूर येणार आहे हे ह्या सगळ्यांना माहीतच आहे हो. पूर येणार आहे हे सगळ्यांना माहीत नाही असं नाही, हे सगळ्यांना माहिती आहे, या लोकांना सगळ्यांना माहिती आहे, प्रशासनांना माहिती आहे, आपल्या राजकीय नेत्यांना माहिती आहे, हे ह्या सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा ही लोकं पूर येण्याची वाट का बघत असतील? त्याचं कारण काय असेल? पूर यायच्या अगोदर त्याचं बाबा काय करता येईल, पूर येऊ नये म्हणून काय करता येईल, ह्या सगळ्या गोष्टींच्याकडे ही लोकं का लक्ष देत नाहीत? ह्याचं काय कारण असू शकतंय? आता मला जसं वाटतंय ना की पूर आल्यानंतर ही लोकं सगळी मदत करायला येतात, बरोबर आहे का? त्याच्या अगोदर जी कामं करायची आहेत, नद्यांचे गाळ काढणे वगैरे किंवा जे पण काय असतील, नद्यांचं रुंदीकरण वाढवणे, त्याच्यासोबतच नद्याजोड प्रकल्प ज्यावेळी पहिल्यांदा लिहिलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांनी सांगितलेलं होतं, सजेस्ट केलेलं होतं की नद्याजोड प्रकल्प आपण राबवूया आणि थोड्या दिवसानंतर राबवावं लागेल वगैरे अशा पद्धतीच्या गोष्टी. आता मला सांगा, नद्याजोड प्रकल्प जर राबवला, नद्या जर एकमेकाला जोडत, ज्या गावांच्यामध्ये दुष्काळ पडला, ज्या गावामध्ये पाणीच नाही आहे, नद्याच नाही आहेत, त्या ठिकाणी तुम्ही नद्या जर फिरवला तर पूर येणार नाही आहे. आणि हे जर माझ्यासारख्या साधारण माणसाला कळत असेल तर हे जे मोठे अधिकारी जे वर बसलेले आहेत, मोठमोठे एक्झाम देऊन आलेले आहेत, त्या लोकांना कळत नाही असं म्हणूच शकत नाही ना आपण. त्या लोकांना पण कळतंय, कळत नाही असं नाही. आणि राजकीय नेते जे मोठमोठे दिल्ली बिल्ली इकडे तिकडे फिरायला लागले आहेत, संसदेत वगैरे फिरायला लागले आहेत, त्या लोकांना हा मुद्दा काय दिसत नाही असं आपण म्हणू शकत नाही. दिसतोय सगळं, त्यांनी पूर्ण त्यांना ह्या गोष्टीची चांगली जाणीव आहे, माहितीसुद्धा आहे की पूर येऊ नये म्हणून काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना पूर्णपणे जाणीव आहे. फक्त ते का करत नाहीत हे त्यांनाच माहीत. आता ते करत नाहीत हे ठीक आहे, पण ते करत नसल्याचं कारण माझ्या मते असं नसावं, पण हे तर त्याचं कारण नसेल. हे जे समोर आता हा जो व्हिडिओ चालू आहे बघा, हा व्हिडिओ बघा,
ये प्रॉब्लम्स कभी भी सॉल्व नहीं करनी चाहिए, बल्कि इनका इशू बनाकर राजनीति खेलनी चाहिए.
बघितला तुम्ही वरती स्क्रीनवरती तुम्ही हा व्हिडिओ तर बघितला. आता मला सांगा, त्याचं कारण जर हे असेल ना तर खूप काळजी करण्याची बाब आहे. देश आणि महाराष्ट्र खूप संकटात आहे म्हणायचं. आता महत्त्वाचं म्हणजे काय, व्हिडिओ तुम्ही बघितला, स्क्रीनवरती जो व्हिडिओ चालू होता तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघितला. तुम्हाला काय वाटतंय, आपलं गव्हर्नमेंट, आपलं प्रशासन खरोखरच या व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीनं करा लागलंय की काय? जर तसं वाटत असेल तर तुम्ही नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. त्यासोबतच हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही नक्कीच आपल्या मित्रपरिवारासोबत सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण का त्यांनासुद्धा कळू दे की नेमकं काय चाललंय, राजकारणी माणसं नेमकं करायला काय लागल्यात. शेवटी एवढंच सांगेन, अशा परिस्थितीमध्ये खूप काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्ही सर्वजण, बाकी काय आहे, पूर आल्यानंतर जे आपल्याला म्हणतात प्रशासन वगैरे म्हणताय की पाण्यामध्ये जाऊ नका, हे जाऊ नका, ते जाऊ नका, शिफ्ट करा, हे करा, पाण्याच्या आसपास राहू नका, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगतात ते बरोबरच आहे, त्यांचं काही चुकीचं नाही आहे. पण ते येऊ नये म्हणून त्याच्या अगोदर जे प्रिकॉशन्स घ्यायला लागतात ते ती कामं करत नाहीत, तेवढीच खंत वाटते. आणि या व्हिडिओमध्ये मला वाटतंय की मी स्क्रीनवर जो व्हिडिओ दाखवला तो खरा आहे म्हणण्यात काय हरकत नाही आहे, कारण का त्याच्या अगोदर पूर येण्याच्या अगोदर जे करायला पाहिजे ते तुम्ही लोकं नाही करत, आणि पूर आल्यानंतर त्यावेळी मात्र तुम्ही ती कामं करायला येत आहे. म्हणजे जसं स्क्रीनवरती तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला त्याच पद्धतीनं आहे ना ते. बघा, तुम्हा आम्हा सर्वांना जर ही गोष्ट कळत असेल तर प्रशासनाला कळत नाही असं नाही आहे. शेवटी एवढंच सांगेन, पाण्याच्या ठिकाणापासून शक्यतो लांब राहा आणि महापुराच्या संकटात जे जे लोकं फसलेले आहेत किंवा जे जे महापुराच्या संकटातून बाहेर पडलेले आहेत त्यांनी इथून पुढे काळजी घ्या आणि व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक बटन दाबून माझं प्रोत्साहन वाढवायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. शेवटी एवढंच सांगेन, जय हिंद, जय महाराष्ट्र.